माझ्या राजाला, चला सायकलवर शिवनेरी गडाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त ओतूर सायकल ग्रुप आयोजित ओतूर ते किल्ले शिवनेरी भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. मी सर्व सायकल प्रेमींना, सर्व शिवभक्तांना, सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या सायकल रॅलीमध्ये सहभागी व्हावे. उद्या गुरुवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी ठीक सहा वाजता पांढरी मारुती मंदिर ओतूर या ठिकाणावरून या रॅलीला सुरुवात होणार आहे. ओतूरवरून ही रॅली जुन्नरच्या किल्ले शिवनेरीच्या दिशेने प्रस्थान करेल व किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असणारा जुन्नर शहरामधील छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी महाराजांना मानवंदना देऊन ही सायकल रॅली पुन्हा ओतूरच्या दिशेने येणार आहे. ओतूरला आल्याच्या नंतर ही सायकल रॅली ओतूर येथील नवीन एस टी स्टँड, ब्राह्मणवाडा चौक, ओतूरचं जुने एस टी स्टँड, त्याच्यानंतर नगर वेशीवरील असणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास मानवंदना देऊन त्यानंतर ही रॅली मेन बाजारपेठेने पानसरे आळी या ठिकाणी येणार आहे. पानसरे आळी या ठिकाणी असणारा जयहिंद हॉल या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता होणार आहे. त्या ठिकाणी भव्य लकी ड्रॉचं आपण आयोजन केलेलं आहे. या भव्य लकी ड्रॉमध्ये चार सायकल, पंच्याहत्तर स्टील बॉटल, सहा स्मार्ट वॉच, दहा भिंतीवरील घड्याळे, दहा सॅक, पाच फुटबॉल, तीन इयरबड्स, पाच बॅड बॅडमिंटन, आठ क्रिकेट बॅट, पन्नास शिवचरित्र पुस्तकं, पाच टिफिन बॉक्स. त्याचबरोबर जे सहकुटुंब सहपरिवार सहभागी होणार आहे सायकल रॅलीमध्ये त्यांच्यासाठी देखील एक आकर्षक हेल्दी फॅमिली ट्रॉफी आपण देणार आहोत. त्याचबरोबर सहभागी सर्व सायकल स्वारांना टी शर्ट, मेडल व टोपी आपण देणार आहोत. तसेच सर्व सहभागी सायकल रायडरची नाश्त्याची व्यवस्था देखील ओतूर सायकल ग्रुपने केलेली आहे. ज्या मुलांनी आता ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं, आतापर्यंत सातशे मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. या ठिकाणी सातशे सायकल प्रेमींनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाहीये त्यांनी देखील मोठ्या संख्येने या सायकल रॅलीमध्ये सहभागी व्हायचे. त्यांचं देखील आपण नाव हे लकी ड्रॉ मध्ये घेणार आहोत. त्यामुळे मी आपणा सर्वांना विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण सर्वांनी या सायकल रॅलीमध्ये सहभागी व्हावे. जी लहान मुलं सहभागी होणार आहेत त्या लहान मुल मुलांच्या पालकांनी या सायकल रॅलीमध्ये गाडीवरती सहभागी झाले तरी हरकत नाही. या सर्व लहान मुलांची जबाबदारी एक पालक म्हणून आपले आपली राहील. ओतूर सायकल ग्रुपने अतिशय सुंदर नियोजन या सायकल रॅलीचं दरवर्षीप्रमाणे केलेलं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण या उद्याच्या शिवजयंतीला या सायकल रॅलीमध्ये सहभागी व्हायचे. छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी आपण सर्वांनी उद्या सकाळी ठीक सहा वाजता पांढरी मारुती मंदिर खुले व्यासपीठ ओतूर या ठिकाणी जमायचं आहे व छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचे. धन्यवाद. जय शिवराय.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.